नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for T E T student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, According to Doctor Sigmund Freud, id in a person means dash dash. Options are: first, a source of innate or instinctive power; second, a storehouse of acquired power; third, a part that can't understand reality; fourth, the part that considers social morals and rules. मराठीमध्ये डॉक्टर फ्राईड यांच्या मते सुप्तात्मा किंवा इदम म्हणजेच व्यक्तीतील डॅश होय. पर्याय असे: नंबर एक, जन्मजात अशा शक्तींचा स्रोत; दोन, संपादित वर्तनांचा संग्रह; तीन, वास्तवाची जाणीव असणारा भाग आणि चार, सामाजिक नीती नियमांचा विचार करणारा भाग. तर या ठिकाणी मित्रांनो, उत्तर असं आहे की सुप्तात्मा किंवा इदम म्हणजे व्यक्तीतील जन्मजात अशा शक्तींचा स्रोत असतो. त्याला source of innate or instinctive power असं त्या ठिकाणी म्हटलं जातं आणि त्याला इंग्रजीमध्ये ईड असं म्हटलं जातं, तर मराठीमध्ये सुप्तात्मा किंवा त्याला इदम असं त्या ठिकाणी नाव आहे. फ्राईडने जी व्यक्तिमत्वाची उपपत्ती मांडली होती त्याच्यामध्ये हे तीन घटक होते, सुप्तात्मा, बोधात्मा आणि विवेकात्मा. याचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं पहा. फ्राईडच्या मतानुसार इदम हा व्यक्तिमत्वाचा सर्वात मूलभूत जन्मजात अस्तित्वाचा भाग आहे, जो सर्व प्रकारच्या मूलभूत इच्छा व प्रेरणांचा स्रोत आहे. तो संपूर्ण अचेतन मनात असून केवळ आनंद मिळविण्याच्या भावनेवर कार्य करतो आणि वास्तव किंवा नैतिकतेशी त्याचा संबंध नसतो. डॉक्टर फ्राईड यांच्या मतानुसार इदम हा मानवाच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात मूळ आणि अचेतन भाग आहे, जो जन्मानंतर लगेच अस्तित्वात असतो. इदममध्ये वेगवेगळ्या जैविक व प्रेरक इच्छांचा स्रोत असतो, जसे की भूक, तहान, आनंद, लैंगिकता इत्यादी. हा भाग केवळ आनंद मिळविण्याच्या तत्वावर कार्य करतो. तो त्वरित समाधान शोधतो आणि कोणत्याही नैतिकता किंवा वास्तवाच्या बंधनाला मानत नाही. इदम वास्तविकता, तर्क किंवा सामाजिक नियमांकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्या इच्छांच्या पूर्ततेसाठी ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे तो जन्मजात अशा शक्तीचा स्रोत म्हणून ओळखला जातो.